नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इंदापूर तालुक्यातील भिगवण या गावामध्ये आहे. भिगवण या गावातील तुम्ही पाहत आहात, माझ्यासोबत पायल देवकाते मॅडम आहेत. त्यांची STI पदी नुकतीच निवड झालेली आहे. त्यांच्यासोबत त्यांचे ग्रामस्थ, आई वडील, त्यांचे फ्रेंड हे सगळे त्यांच्यासोबत आहेत आणि हा आनंद त्यांचा जल्लोषात ते साजरा करत आहेत. आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. मॅडम, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि हे यश मिळवण्यासाठी तुम्हाला किती कष्ट करावे लागले आणि किती अडचणींना सामोरे जावं लागले हे थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव कुमारी पायल पोपट देवकाते. मी राहणार मदनवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी MPSCचा अभ्यास मागच्या 4 वर्षांपासून, म्हणजे माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यापासून करतेय. माझं लहानपणापासूनच स्वप्न होतं, म्हणजे मी 10वीत ठरवलं होतं की मला MPSCतून पोस्ट काढायची, तेव्हापासून मी याचा अभ्यास करतेय आणि मागच्या 4 वर्ष झालं मी सतत याचा अभ्यास केला आणि आता माझे 4-5 महिन्यात 5 पोस्ट निघल्या सलग, त्याचा मला खूप अभिमान आहे.
हे प्रयत्न करत असताना तुम्हाला कधी अपयश आलं होतं का? आणि त्या अपयशमध्ये तुम्ही खचले होतं का? त्यावेळेस तुम्हाला कोणी सपोर्ट केला किंवा कोणी आधार दिला?
नक्कीच, जेव्हा यश मिळतं तेव्हा मागं कुठेतरी फेल्युअर असतात. पहिल्याच परीक्षेत मला राज्यसेवा मी 2019 दिली होती, तेव्हा मी फेल झालते, पण कंबाईन मधून माझी प्रिलिम्स निघलेली. मला म्हणजे मी फोकस फक्त राज्यसेवा केली, त्यामुळे मला खूप वाईट वाटलेलं. पण माझ्या आई वडिलांनी, माझ्या पप्पांनी मला खूप साथ दिली. ते म्हणायचे की नेहमी मी तुझ्या पाठीशी आहे, तुला अजून 4 वर्ष लागली तरी मी आहे, म्हणून त्यांचा मला खूप मोलाची साथ आहे.
हे अभ्यास करताना कुठेतरी समाज पण आपल्याला, म्हणजे एक महिला आहे म्हणून आई वडिलांना, मुलगी आहे म्हणून आई वडिलांना दबाव आणतात, ह्या अशा काही गोष्टी तुला जाणवल्या का?
नाही, नक्कीच तसं बोलतात लोक की बाबा कधी व्हायचंय दीदीचं लग्न वगैरे, पण आमच्या गावची लोक खूप छान आहेत. म्हणजे माझा 10वीपासून नंबर आल्यापासून लोकांच्या खूप अपेक्षा होत्या माझ्याकडून. म्हणजे कुणीच म्हणलं नाही की माझ्या पप्पांना की तिचं लग्न करा. सगळे म्हणायचे की दीदीला अभ्यास करू द्या, तिने खूप कष्ट केले आणि ती करेल, नक्कीच काहीतरी होईल. त्यामुळे मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, गावकऱ्यांनीही, माझ्या नातेवाईकांनीही, सगळ्यांनी.
आता इथून पुढे STI तर तुम्ही सिलेक्ट झालेला आहात, पण इथून पुढे अजून काय तुम्हाला पुढचं म्हणजे उच्च पदवी किंवा उच्च पद मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच, मी राज्यसेवेचा अभ्यास करतेय, त्यातून मला उपजिल्हाधिकारी पद हे माझं ड्रीम पोस्ट आहे, त्यामुळे मी नक्कीच त्याची तयारी करेन.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. त्यांच्या आई आणि वडील पण आपल्यासोबत जोडून आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडक्यात संवाद साधणार आहोत. आई, तुमचं नाव सांगा आणि हे तुमची मुलीला जे काही यश मिळालं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते आणि हे यश मिळवण्यासाठी तुम्ही जे काही केलं ते थोडक्यात सांगा.
आम्ही काय नाही, तिनेच लय जास्त मेहनत केली आणि आमचं स्वप्न आज तिने पूर्ण केलं, हीच आमचं समाधान.
समाधान.
त्याचीच वाट पाहत होतो आम्ही, त्याचीच वाट पाहत होतो.
एका आईच्या डोळ्यात आपल्या मुलीला आलेला जी काही मुलीने यश प्रदान केलेलं आहे त्याबद्दल आईच्या डोळ्यात पाणी येत आहे आणि ते आनंदाचे अश्रू आहेत की त्यांच्या मुलीने त्यांचं नाव पूर्ण देशात कमवलेलं आहे, महाराष्ट्रात, तिच्या गावात, तिच्या गावाचं पूर्ण नाव हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. तिचे पप्पा पण आहेत आपल्यासोबत जोडून, त्यांच्यासोबत आपण संवाद साधू. काका, तुम्हाला कसं वाटतंय आज तुमची मुलीने एवढं मोठं यश कमवलं आहे, तुमचं नाव असं आहे, तुमच्या गावाचं तसे तुमच्या आपल्या महाराष्ट्रात देखील नाव कमवलं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो त्याला, खूप खूप आनंद.
हे अभ्यास करताना तुमची दीदी जेव्हा अभ्यास करत होते त्यावेळेस तुम्हाला काही अडचणी आल्या होत्या का?
अडचणी येतच राहतात.
कोणत्या कोणत्या अडचणी आल्या होत्या आणि त्याला तुम्ही कसं फेस केलं?
पैशा पाण्याच्या अडचणी बाकी.
तुम्ही पाहू शकता, तुम्ही शेतकरी आहात का?
हा.
शेतकरी कुटुंबातील ही कन्या आज STI झालेली आहे. त्या वडिलांना माहिती की शेतकरी असल्यानंतर कशा प्रकारे स्टडी करून आपल्या मुलांना जे हवं आहे ते पुरवणं. आज ते सांगतात माझी मुलगी जेव्हा पास झाली त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात आणि त्यांचा जो आनंद आहे तो मावत नाहीये. आपल्यासोबत एक दीदी पण आहे, त्यांच्यासोबत पण आपण संवाद साधणार आहोत. मॅडमचं आणि तुमचं रिलेशन काय आहे आणि त्या STI exam परीक्षा पास झाली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी पायलची लहान बहीण आहे आणि तिचं हे सिलेक्शन झालं त्याबद्दल खरंच आम्हाला खूप अभिमान आहे. आणि मुळात तिच्या मम्मी पप्पांचं कौतुक करावं लागतं, कारण की मी पण बाहेर राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की मुलीला बाहेर सोडणं. तिथपासूनचा स्ट्रगल सुरू होतं ते पोस्ट करण्यापर्यंत आणि ह्या सर्वातून तिनं पोस्ट मिळवली. ह्याचं एक महत्त्वाचं असं की गावातील इतर आम्हा लहानांना त्याची प्रेरणा मिळेल. आणि आजपर्यंत म्हणजे गावाचं वातावरण वेगळं असतं, परंतु गावातली एखादी मुलगी जेव्हा पुढे जाते तेव्हा बाकीचे आईवडील त्यांना प्रेरित करतात. आणि पायल दिदीचं सांगायचं म्हणलं तर ती लहानपणापासून अभ्यास तिला म्हणजे प्रचंड आवडायचा आणि ती फक्त दहावीत पण तिचा नंबर आला. त्याच्यानंतर ती ॲग्रीला ऍडमिशन घेतलं, सगळ्यातच तिचं यश आलं आणि त्यासोबतच तिचे मम्मी पप्पा तिच्या सोबत होते आणि आज या उच्च ठिकाणी ती आहे, त्याचा खरंच खूप अभिमान वाटतो आणि आमच्यासाठी एक प्रेरणा आहे आणि आदर्श आहे.
दीदीने तरी मम्मी पप्पांसाठी एक पोस्ट काढली, तुझं काय आहे पुढं?
माझं पण मम्मी पप्पांसाठी नक्कीच प्रयत्न करील आणि सगळ्या गावकऱ्यांसाठी आणि मोठ्या बहिणीचा आदर्श ठेवील.
मी राजाभाऊ देवकाते, मदनवाडी ग्रामपंचायत उपसरपंच. खरं तर आज जी पायलनी वेश भेटलेला आहे यश पायलला, त्यामुळं खरंच गावात सर्वांनाच आनंद झालेला आहे. कारण पुणे जिल्ह्यात अशी पहिलीच अशी पायल देवकाते मुलगी आहे की तिने पाचही पदाला गवसणी घातलेली आहे. तिच्या आईवडिलांना तर आनंद झालेलाच आहे, त्याचबरोबर आम्हा सर्वांना गावकऱ्यांना, ग्रामस्थांना पायलचं हे यश पाहून आनंद झालेला आहे. आणि इथून पुढील जे तरुण वर्ग, जे मुलं आहेत त्यांनी खरोखरच पायलचं हे करावं असं मला वाटतं.
नमस्कार, मी आबा देवकाते. हे पायलच्या यशाने गावामध्ये इतकी तरुणांची इच्छापूर्ती वाढली आहे की प्रत्येकाला तिच्या यशाचं हवा हवासं कौतुक वाटतं. आज पुणे जिल्ह्यात पहिलीच ती की पाचही पदाला तिने जी परीक्षा दिली त्यात यश मिळवलं. आम्हाला तर नाही पण आजूबाजूच्या पंचकृषीत आमच्या सर्व गावात तिचा एक अप्रुगीचा ठसा उमटलाय तिथं. खूप कौतुक वाटतंय तिचं आम्हाला.
मदनवाडी आज या ठिकाणी आमची भगिनी असेल पायल पोपट देवकाते ही जी STI निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल या ठिकाणी आम्हा मदनवाडीकरांना फार आनंद झालेला आहे. खऱ्या अर्थाने पायलचं यश आणि जिद्द आणि चिकाटी आणि तिच्या आई वडिलांनी घेतलेली मेहनत खऱ्या अर्थाने या यशामागे त्यांचा फार मोठा वाटा आहे आणि मी त्या पायलला आणि त्यांच्या आई वडिलांना फार मोठं त्यांना शुभेच्छा देतो. तसेच पायलनं जे यश मिळवलं आहे हे पायलचं यश बघून गावातील अनेक बाकीचे जे विद्यार्थी आहेत पायलकडे प्रेरणा म्हणून ते नक्कीच या ठिकाणी बघतील आणि पायलसारखं ते त्यांनी पोस्ट काढावी असं मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
माझं नाव ओंकार देवकाते. खरं तर आम्ही म्हणजे बारामतीला एकदा सोबत होतो. आम्ही खूप एक माझी ती इन्स्पिरेशन राहिलेली आहे. म्हणजे आता मी तिच्याबद्दल बोलायचं झालं तर आता मी पोस्टरवर बघितलं तर आता तिच्या पोस्ट सांगायचं झालं तर आम्हाला मोजावे लागतात, बघावं लागतात पोस्टरवर की अशा अशा पोस्ट आहेत. आता तिचं कौतुक, तिच्यापेक्षा मी तिच्या वडिलांचं कौतुक करेल. तिच्या वडिलांचं म्हणणं, तिच्यासाठी 4-5 वर्ष ती बाहेर होती. तिच्या वडिलांचं म्हणणं तुम्हाला सांगेल. तिच्या वडिलांचं असं म्हणणं होतं, शेवट परचम परचम तू ही लहराएगी, हो एकाग्र तू चलती चल, विजय निश्चित, विजय सुनिश्चित है तेरी, आज नहीं तो निश्चित कल, असं तिच्या वडिलांचं म्हणणं होतं. त्यासाठी तिने त्यांच्या वडिलांनी कंटिन्यू तिचा सपोर्ट केला आहे. आणि वडिलांचं असं म्हणणं होतं, तुझी तुलाच पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची, तयारी ठेव मनाची, तयारी ठेव मनाची, दुनिया डोक्यावर घेणार आहे र, सलामी झुकून सलामी वाकून सलामी ठोकून देणार आहे र, तुला दुनिया डोक्यावर घेणार आहे, असं ते त्यांचं म्हणणं होतं आणि ते आज त्यांनी पूर्ण केलंय.
आज या ठिकाणी आमची छोटी बहीण पायल पोपट देवकाते हिने महाराष्ट्र राज्यातील 5 परीक्षांमध्ये यश प्राप्त करून मदनवाडी नव्हेच तर इंदापूर तालुका नव्हेच तर पुणे जिल्ह्यात महाराष्ट्रात आपल्याला त्या ठिकाणी भूषण वाटावं असं तिने आम्हाला गावाचं भूषण तिने वाढवलेलं आहे. ती लहानपणापासूनच जिद्दी आणि तिचं गोल निश्चित केल्यामुळे, तिच्या आई वडिलांचा सपोर्ट असल्यामुळे आज ती मोठ्या एका यशामध्ये प्राप्त झाली आहे. त्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर ती थोड्याच दिवसामध्ये एक मोठी परीक्षा पास होईल आणि ज्यामध्ये परत एकदा एक मोठा सत्कार मला वाटतं राज्य लेवलचा आपल्याला घ्यावा लागणार आहे. आणि त्यासाठी तिचे खरं तर तिचे आई आणि वडील ह्या यशामध्ये सगळ्यात मोठे वाटेदार आहेत, कारण त्यांनी तिला दिलेला सपोर्ट आहे, तो सपोर्ट आज खरं तर सगळ्यात आदर्श आहे. आज त्यांच्याकडून शिकायचं झालं तर खरंच मुलीला या समाजामध्ये कसं जगावं, कसं वागावं हे शिकवणारे खरं तर सुलभा काकी आणि पोपट नाना देवकाते यांनी एक राज्यापुढे एक आदर्श ठेवलेला आहे. मी तिला शुभेच्छा देतो. ती माझी छोटी बहीण आहे, ती आणखीन एक परीक्षा थोड्याच दिवसात पास होणार आहे, त्यासाठीही तिला माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
आज आई वडिलांना खूप मोठा अभिमान आहे. त्यांच्या दोन्ही कन्या चांगले एज्युकेशन घेतात, एका मुलींचा पोस्ट काढलेली आहे आणि त्यांच्या फॅमिलीचंच, त्यांच्या रिलेटिव्हचंच नाव न होता उज्ज्वल, पूर्ण गावाचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे आणि पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. पल्लवी चांदगुडे, पुणे.